नमस्कार मित्रांनो, आता काही मिनिटांपूर्वीच्या शेतकऱ्यांसाठी दहा महत्त्वाचे निर्णय व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देशातील शेतकऱ्यांसाठी परंपरागत कृषी विकास योजना अस्तित्वात आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक सहाय्य केले जाते. सेंद्रिय प्रक्रिया, लेबलिंग, पॅकेजिंग आणि परिवहन या कारणासाठी दर तीन वर्षांनी ही मदत केली जाते. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देणं या योजनेचा एक महत्त्वाचं उद्दिष्ट आहे. नमो किसान सन्मान निधी या योजनेचा दुसरा हप्ता लवकरच निवडणुकीपूर्वी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात जमा होणार आहे. कापसाचे भाव क्विंटल मागे अनेक बाजारात शंभर ते दोनशे रुपयांच्या दरम्यान वाढले आहेत. तसेच यापुढील काळात कापसाचे भाव कापसाची बाजारातील आवक आणि मागणी यावर अवलंबून राहतील. कापसाचा आजचा भाव सात हजार ते सात हजार पाचशे होता. त्यामुळे रोज कापूस भाव पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पीक विमा योजनेत सुधारणा करण्यासाठी राज्य सरकार समिती नेम नेमणार आहे. अग्रिमसह नुकसान भरपाईचे वेगवेगळे ट्रिगर लागू होण्याच्या नियमात बदल करणे आवश्यक आहे. तसेच नुकसान भरपाई ठरवताना उंबरठा उत्पादन सदोष पंचनामे भरपाईत मिळवण्यात होणारा उशीर टाळावे, तसेच अंतिम तोडगा राज्य पातळीवर निघावा असे बदल शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी सुचविलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांना काल सलाईन लावल्यानंतर जरांगे यांच्या प्रकृतीत आता सुधारणा झाल्याची माहिती जरांगे यांची तपासणी करणाऱ्या डॉक्टरांनी दिली. केंद्र सरकारने किसान मानधन योजना सुरू केली आहे. प्रधानमंत्री किसान मानधन योजना बारा सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सुरू करण्यात आली होती आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरमहा दर महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत. अटी खूप महत्त्वाच्या, यामध्ये अठरा ते चाळीस वयोगटातील शेतकरी या योजनेस लाभ घेण्यासाठी स्वतःची नोंदणी करू शकतात. शेतकरी कितीही वयात योजनेचा भाग बनले तर त्यांना दर महिन्याला पंचावन्न ते दोनशे रुपये जमा करावे लागतील आणि त्यानंतर वयाची साठ वर्ष ओलांडल्यानंतर शेतकऱ्यांना दर महिन्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळते. केंद्र सरकारकडून आगामी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दोन मोठ्या भेटवस्तू दिल्या जाऊ शकतात. सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात लवकरच वाढ केली जाणार आहे.
शेतकरी संकटात असताना राज्य सरकार निवडणुकीच्या प्रचारामध्ये व्यस्त असल्याचं दिसून आलं आहे. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटानं सरकारवर खोचक शब्दात टीकास्त्र चालवलं आहे. राजा मस्त आणि प्रजा त्रस्त, शेतकरी बेजार आणि सरकार पसार अशी व्यथा महाराष्ट्रात यापूर्वी कधीच झाली नव्हती, असं आजच्या सामना अग्रलेखात म्हटलं आहे. केंद्र सरकारच्या पीएम सूर्य घर योजनेअंतर्गत मिळणार तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज याबद्दलची अपडेट पाहिली आहे. अर्ज सुरू, आपल्या सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच शेअर करा.